सातारा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सातमधील उद्या होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिकांमध्ये अपक्ष उमेदवार सुजाताताई किरण कुऱ्हाडे यांच्याबद्दलचा उत्साह दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या विकास कामांना गती देण्याची कुवत आणि प्रभागातील प्रश्नांवर थेट व परिणामकारक पद्धतीने काम करण्याची क्षमता सुजाताताई यांनी स्पष्टपणे मांडल्याने मतदारांचा त्यांच्यावर विश्वास अधिक दृढ झाला आहे. प्रभागातील रस्त्यांची दुरवस्था, पाणीपुरवठ्याशी संबंधित समस्या, महिलांसाठी सुविधा तसेच स्वच्छतेच्या अनेक तक्रारी अशा महत्त्वाच्या प्रश्नांना प्राधान्य देत त्यांच्या निराकरणासाठी सुजाताताई कुऱ्हाडे यांनी ठोस भूमिका घेतली आहे. राजकारणापेक्षा समाजकारण या भूमिकेतून प्रभागातील सर्वसामान्यांच्या प्रश्नांना अग्रक्रम देण्याचे त्यांनी मतदारांशी संवाद साधताना स्पष्ट केले. स्थानिकांमधील युवा शक्ती आणि वरिष्ठ नागरिकांचा मिळणारा पाठिंबा त्यांच्या प्रचाराला अधिक बळकट करीत आहे. घराघरात राबविलेल्या संपर्क मोहिमेत नागरिकांनी सुजाताताई यांच्यावर विश्वास व्यक्त करत त्यांच्याकडे विकासाची नवी दिशा देणाऱ्या नेतृत्वाकडे पाहिले जात आहे. प्रभाग क्रमांक सातमधील वाढता प्रतिसाद आणि नागरिकांचा सहभाग पाहता सुजाताताई किरण कुऱ्हाडे यांचाच दबदबा या निवडणुकीत स्पष्टपणे जाणवत आहे.